पनीर तर आवडतं, पण पनीरची ग्रेव्ही आवडत नाही. तर तेच बोरिंग ग्रेव्ही खाऊन कंटाळा असाल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी एकदम मलाईदार होते. त्यात काय का नाही, एक पॅन घ्यायचा, त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि त्यामध्ये दुधी भोपळा कट करून स्वच्छ धुवून टाकायचा. तोच हा दुधी भोपळा तो मुलांना अजिबात आवडत नाही. त्याच्यामध्ये एक शिमला मिर्च टाकायची, थोडेसे बदाम, थोडेसे काजू आणि दालचिनीचा तुकडा पण टाकायचा. याला मस्त थोडंसं फ्राय करायचं, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं अजून परत फ्राय करायचं. फ्राय केल्यानंतर मस्त ह्याच्यावर पाणी ओतून द्यायचं. पाणी ओतल्यानंतर ह्याला झाकून शिजू द्यायचं. एक 10-15 मिनटं झाल्यानंतर आपलं हे सर्व शिजतं. यामध्ये मिक्सरच्या भांड्यातून ह्याला याची प्युरी करून घ्यायची. आणि हे पनीर मी घरी बनवलं आहे, एकदम स्पंजी आणि नॅचरल हेल्दी पण आहे. ह्याच्यामध्ये एक अशा प्रकारे स्क्यूब कट करून त्याच्यामध्ये 2 चमचे दही टाकायचे. ह्याच्यामध्ये मिरची हे टाकायचं, काळी मिरी राहते त्याची पावडर टाकायची आणि ह्याच्यात कसुरी मेथी टाकून ह्याला मिक्स करायचं. आणि त्याच पॅनमध्ये ह्याला फ्राय करून घ्यायचं थोडंसं, म्हणजे एवढं की ते दही त्याला हे झालं पाहिजे, सगळं पूर्ण अशा प्रकारे चिटकून झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे झालं पाहिजे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं, दुसरं काही नाही न टाकता, मसाले कुठलेही न मसाले टाकता त्यामध्ये ते प्युरी टाकायची आणि त्यामध्ये पनीर टाकायचं आणि मस्त 10-15 मिनटं शिजू द्यायचं. आणि मस्त वरून थोडीशी कोथिंबीर पण टाकायची नंतर. आणि एवढी भारी लागते ना, एवढी मलाईदार, तुम्ही एकदा ट्राय केली ना तुम्ही पुन्हा सारखंच बनवाल. बघा एकदम मस्त अजून 10-15 मिनटं असंच मस्त शिजू द्यायचं, एकदम न तेल राहता, न तेल टाकता एकदम भारी आणि मस्त लागते बरं का. आणि ही तुम्ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. चला मग, ओके, बाय.